युवक जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत सन्माननीय बनसोडे साहेबांचा सत्कार होत आहे या ठिकाणी.
महोत्सवामध्ये आदरणीय अर्चनाताईंनी खास करून भेट देण्यासंदर्भामध्ये मला सूचना केल्या आणि त्यांना सांगितलं, ताई तुम्ही नियोजित कार्यक्रमाच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी या. माझी बैठक संपल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत कुलस्वामिनी आईचं दर्शन घेतो आणि हिरकणी महोत्सवाला सुद्धा मी भेट त्या ठिकाणी देतो असा शब्द दिला होता. आणि म्हणून मी अचानक या ठिकाणी मला येता आलं आणि खूप चांगला या ठिकाणी महोत्सव आपण अर्चनाताई यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण भरवत आहात. म्हणून तुम्हा सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक सुद्धा या ठिकाणी करतो. कारण आपल्याला बावीस तारखेला तुम्हा सर्वांना माहिती आहे की राम जन्मभूमी अयोध्येमध्ये लोकार्पण सोहळा राम मंदिराचा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचा योग साधून आम्ही राष्ट्रीय युवा महोत्सव या वर्षीचा आम्ही बारा जानेवारीला नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते उद्घाटन करून आम्ही नाशिकमध्ये त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत. आणि म्हणून आता सुद्धा आम्हाला तुम्ही रामाची मूर्ती देऊन आमचं स्वागत केलं त्याबद्दल मी तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि रामाचं आणि महाराष्ट्राचं नातं काय आहे सगळ्या जगाला त्या ठिकाणी माहित आहे. जे चौदा वर्ष राम फिरत होते ते त्यातले आठ वर्ष एकट्या नाशिकमध्ये त्या ठिकाणचे होते. म्हणून आम्ही मुद्दाम होऊन युवा महोत्सव आम्ही नाशिकला त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणून आपल्या युवकांनी युवतींनी बारा जानेवारीला नाशिकमध्ये सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहावं असा राज्याचा क्रीडा म्हणून मंत्री म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा या महोत्सवाला आणि आदरणीय राणा पाटील साहेब, आदरणीय अर्चना अर्चनाताईंना या महोत्सवाच्या मी लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो. तेरा तारखेला ना इथला. आणि आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब हे तेरा तारखेला आपल्या धाराशिव उस्मानाबादमध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि ह्याच मैदानावरती त्यांचं जंगी स्वागत आणि महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण सर्वजण माझ्या समोर बसलेल्या भगिनीला विनंती करायची आहे की आपण सर्वजण त्याही कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि दादांचं आणि धाराशिव उस्मानाबादचं काय नातं आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे. म्हणून आपल्या गावामध्ये जावई बापू त्या ठिकाणी येणार आहेत, म्हणून त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत ना भूतो ना भविष्याचं स्वागत हे आपल्या धाराशिव उस्मानाबादमध्ये झालं पाहिजे, अशी सुद्धा या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वा, छान केलं. काय ताई, काय आहे आपलं हे?
लोणचे वगैरे मसाले.
हा चिकन मसाला वगैरे जातो सगळीकडे.
आपल्याकडे एजन्सी आहे रामभाऊची.
किती झाले, किती ताई तुम्हाला तुम्हाला किती वाढ करावा असं वाटतं?
महागाईच्या हिशोबाने,
आणि परवा कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, परवा कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांनी आणि सर्व मंत्रिमंडळांनी निर्णय घेतलाय की तुम्ही खूप
कारण आता कुणाला
तुम्हीच या पुढं.
काम करताय, तुम्हाला अनेक कामं त्या ठिकाणी करावं लागतात, म्हणून तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये आशा वर्कर्स असतील, अंगणवाडीका सेविका असतील आणि तिसरं कोण आलं मदतनीस, यांना सुद्धा कसल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्यांच्यात वाढ झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. पण त्या पद्धतीने कशा पद्धतीने त्या ठिकाणी बजेटची व्यवस्था होते ते बघून आम्ही तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी देणार आहोत.